Hello everyone, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आज शनिवार आहे आणि गुरुवारचा व्हिडिओ पूर्ण केला नाही, पण काही क्लिप घेतलेले आहेत. युडी आहे, युडी का ओरडतोय थांबून तिथे, तर त्याचा आवाज येतो. काही गुरुवारचे व्हिडिओ आहेत ते पुढे जोडते मी. उद्यापन केलेलं होतं, पूर्ण व्हिडिओ बनवला नाही आणि कालसुद्धा व्हिडिओ बनवला नाही, पण आज व्हिडिओ बनवते मी. सो आता मी दीदीकडे आले आणि इकडे त्याची सुरू आहे <laughs> त्याचा टायमिंग झालं, त्याला औषध घातलं ते परवा दिवशी सांगितलं त्याचं, आणि तो मोठमोठ्यानं ओरडतोय आता, नवीन नवीन काहीतरी करतोय, तुम्हाला दाखवते.
खरं तर गुरुवारी माझी खूप घाई झाली, कारण पाच नंतर पुजवायचं होतं मला, सगळी मांडणी करायची होती. माझी खूप घाई झाली, मी सुद्धा व्यवस्थित रे रेडी झाली नव्हती, पण कसं बसं मी रेडी झाले आणि मग सगळ्यांना मुलींना बोलवल्या, माझ्या भाच्याच होत्या, त्यांचे मी पाय धुतले, त्यांना हळदी कुंकू लावला, वाहन दिलं. वाहन मी घे वाण घेतलेलं मी नेलपेंट घेतलेले आहेत सगळ्यांना, वेगवेगळ्या कलर घेतल्या, कारण कोणी पुरी रुसू नये म्हणून. मुलींचं असतं ना, मला एक तुला एक असं असतं, आणि असं करून मी त्यांना जेवण वाढलं. सिंपल असा मी मसाले भात केलेला, खीर केलेलं, ते ते.
हा बघा आमचा युडी देव असा तयार बसलेला आहे आणि ह्याची खूप नाटकी सुरू आहेत. मगापासून रडत होता म्हणे आणि आता बघा कसा खेळतोय. हाय कर सगळ्यांना, हॅलो हॅलो, अगं बाई ग म्हणा. दीदी दीदीने त्याच्या अंगावर पाणीच सांडलं बिचारे. हाय बोल, हाय बोल, हाय बोल. बघा बघा किती नाटकी सुरू असते बघा त्याची. मुद्दाम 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 असा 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 चालत असतोय, दाखवून नखरे आम्हाला. खूप नाटकी करतोय, खूप नाटकी करतोय. इकडे ये, इकडे ये, ये ना. बघा कसं आता करतोय. हा ये ना इकडे, या इकडे, इकडे या. मला पापा दे बरं. स्वामी केलास तू, स्वामी केलास. बघा आता स्वामी तिथून करतोय. इकडे ये. विठ्ठल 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 विठ्ठल. खूप हुशार आहे तसा. कधी कधी संध्याकाळच्या वेळेला जेवला ना तो तो एक खेळायला लागला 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 ना, कुणाचं ऐकत नाही. अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत खेळतच असतो. त्याला खूप मजा येते अशी. बघा त्याची मस्ती खूप दिवस एकटाच खेळत असतो बिचारा आणि खूप मजा करत असतो. अरे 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 हॅलो बोल सगळ्यांना, हॅलो. अगं बघा पडला. अच्छा का करतो रे, अच्छा का कर लागलो. इकडे इकडे.
बघा बघा, राक्षस राक्षस नाही, वाघ वाघ आला वाघ. बघा आला. अरे ए हॅलो वन हॅलो इकडं र, हसा असा आला हॅलो, ते वाला हॅलो नाही. आता
इथे ना दीदी मला का ओरडते माहिती आहे का?
गप खाता येत नाही तुला?
कारण तो भुरभुर करत होता, खात नव्हता, म्हणून ती मला ओरडत होती, त्याच्या नावाने मला ओरडत होती.
नर खा खा.
बघूया हा शांत राहतो का म्हणून.
अरे तुझ्या मारू काय धरून धरून कळत नाही सांगितलं. आता सकाळपासून असंच निवांत गेला आणि हे पण झोपलेले होते, त्यामुळे काय मला बाहेर जाता आलं नव्हतं. म्हणून आता रेडी झाले मंदिरकडे जायला, कारण हे वर्ष आहे हे शनीचं वर्ष आहे. सो पहिले पाच शनिवार करायचं म्हणून आम्ही शनीच्या मंदिरात जायचं ठरवलं. सो आज पहिला शनिवार आहे, ते जाणार आहे आम्ही. आणि दीदी वगैरे ते जाते, पण ते दाजी आल्यानंतर जातील, त्या अगोदर आम्ही जाऊन येतो. कुकर लावलेला आहे, येऊन मग भाजी भाकरी करता येते. चला तर निघूया. आम्ही पोचलेलो आहे आता मंदिरमध्ये. तिथून तेल वगैरे घेऊया का?
ठीक आहे मग जाऊ घ्यावंच लागतं ते आता आलं समजा.
छान.
फोन करायचं बरोबर.
दर्शन वगैरे खूप छान झालं. आता उद्या संक्रांत आहे, तर उद्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत, तिळगुळ वगैरे घ्यायचे आहेत. तर आता मार्केटला जाते आणि साहित्य घ्यायचं आहे ते घेते. उद्या मिक्स भाजी पण करतात, सो आज सगळं साहित्य घेऊन जाते, म्हणजे उद्या परत यावं लागणार नाही. तर आता मार्केटला जाऊया. आजच्या जेवणामध्ये मी फक्त आणि फक्त वांग्याची भाजी केलेली आहे आणि अशी मस्त तेल जरा जास्त पडलं. भात आहे, आमटी आहे इकडे आणि भाकरी, आपल्या रोजच्या तांदळाच्या भाकरी. एवढंच आमचं स्पेशल जेवण आहे. तर आता आम्ही जेवून घेतो मस्तपैकी आणि थोडंसं उद्याची तयारी करायची आणि वॉकिंगला पण जायचं आहे. सो आज भयानक गर्दी होती मार्केटमध्ये, खूप खूप गर्दी होती. व्हिडिओ करायला सुद्धा असा इकडं तिकडं ढकलत होती माणसं सारखी एवढी. आणि मंदिरमध्ये पण गर्दी होती, आज शनिवार आहे त्यामुळे. आणि आता जेवून घेतो मस्तपैकी, जेवणाचा आस्वाद घेते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. आता मी आले जेवण सगळं आवरून, जेवण करून वगैरे वॉकिंगसाठी. दिसते का मी तुम्हाला? अंधारात आहे. सोबत हरभरा आणलाय, हरभरा खात खात वॉकिंग करणार. आता थोड्या वेळातच ते पण येतील, कारण ते जाणार चाललेत ऑफिसला, नाईट आहे त्यांची. आणि आता बघूया युडी पण काय करतोय, त्यांचं पण जेवण झालं असेल आणि बोलू त्यांच्याशी. चला दाखवते तुम्हाला युडी काय करतोय. आमच्या उंदराला शोधतोय मी आणि उंदीर इकडं आहे. हरभरा बघून आला बघा. ए एवढं एवढं चंपू कुणी गेला? होय, चंपू कुणी गेलं तुला एवढं? तर अशा प्रकारे माझं वॉकिंग पण झालं आणि हे पण गेले ऑफिसला. आणि आता युडीला भेटून त्याच्यासोबत खेळून मग मी आता घरी आले. आणि आजचा मी व्लॉग म्हणाल तर इथेच एंड करते. भेटूया अशा छानशा व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओला आणि असेच चॅनलला कनेक्ट राहा, प्रेम द्या, आशीर्वाद द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.